नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. vasai virar महानगरपालिकेने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय असा की vasai virar महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या बस सेवा चालली जाते, एकशे तीस पेक्षा जास्त बसेस महानगरपालिकेच्या आहेत, त्या महानगरपालिकेच्या बसेसमध्ये महिलांना पन्नास टक्के जी सवलत आहे दरामध्ये ती देण्यात आलेली आहे आणि त्याला घेऊन त्या महानगरपालिकेमध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये श्रेयवादाचा एक मुद्दा वेगळा चर्चेत आहे. परंतु ही ह्या महानगरपालिकेने निर्णय घेण्यामागे नेमकं कोण कारण आहे, कशा पद्धतीने हा निर्णय घेतलेला आहे? राज्य सरकारने ज्या एस टीच्या बसेस आहेत त्याच्यामध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत दिलेलीच आहे, परंतु आता महानगरपालिकेने अशा पद्धतीचा निर्णय घेणं ही एक मोठी चर्चेची गोष्ट झालेली आहे. आणि ह्या मुद्द्यावरती बोलण्यासाठी आज आपल्यासोबत तिथल्या भाजपच्या आमदार Sneha Dube-Pandit मॅडम आहेत. सर्वप्रथम तर मी त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये स्वागत करतो. मॅडम, अशा पद्धतीने महिलांना पन्नास टक्के सवलत देण्याचा जो निर्णय आहे तो कदाचित vasai महानगरपालिका, vasai virar महानगरपालिका जी आहे ती पहिलीच महानगरपालिका ठरते. काय प्रतिक्रिया आपली?
नमस्कार. मुंबई आउटलुकच्या सर्व प्रेक्षकांचे आभार आणि तुमचेही आभार की तुम्ही मला इथे बोलावलं. सर्वप्रथम मी हे सांगू इच्छिते की vasai virar महानगरपालिका स्थापन होऊन पंधरा वर्ष झाली आहे आणि पंधरा वर्षानंतर आज पहिल्यांदाच vasai virar महानगरपालिकेने असा एक निर्णय घेतलेला आहे आणि तो खूप स्तुत्य निर्णय आहे.
बरोबर
मी या निर्णयाचं स्वागत करते आणि vasai virar महानगरपालिकेचे सुद्धा मी मनापासून आभार मानते की त्यांनी vasai virar मधल्या महिलांचा विचार करून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे श्रेयवाद श्रेयाचं आता राजकारण सुरू झालेलं आहे, पण त्या संदर्भात आपण बोलू पुढे.
बरोबर
पण हा खरंच निर्णय खूप चांगला आहे आणि महानगरपालिके vasai virar महानगरपालिका ही महिला मला असं वाटतं पहिलीच असेल की ज्यांनी हा निर्णय घेतला.
हो हो
पण महापूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळ असेल ह्यांनी पन्नास टक्के सूट देण्याचा निर्णय हा आधीच कितीतरी वर्षापूर्वी झालेला आहे आणि त्याप्रमाणे सगळ्या महिलांना महाराष्ट्रातल्या ती सूट मिळतेय. तर जेव्हा मी निवडून आली त्यावेळेला माझ्याकडे सुद्धा बऱ्याच, कारण की मी स्वतः महिला असल्यामुळे महिलांचा ओघ निश्चितच जास्त आहे, त्यामुळे महिलांकडनं ही मागणी येत होती की सगळ्या महाराष्ट्रामध्ये महिलांना सूट मिळते, मग आम्हालाच परिवहन सेवेमध्ये virar महानगरपालिकेच्या हद्दीत आम्हाला सूट का मिळत नाही?
बरोबर हम्म.
तर अशी मागणी येत होती आणि मला असं वाटतं ती आज मागणी महिलांची पूर्ण झालेली आहे.
हम्म.
सगळ्या महिला खुश असतील या निर्णयाने.
बरोबर. महानगरपालिकेच्या माध्यमातून साधारण किती बस आहेत या त्यांच्या अंतर्गत? हा, नाही, प्रश्न असा आहे की महानगर त्या vasai virar महानगरपालिकेच्या अंतर्गत किती बस बसेस आहेत? कारण माहिती अशी पण मिळते की काहीतरी एकशे तीस की एकशे चाळीस बसेस आहेत आणि त्यापैकी दहा बस ज्या आहेत त्या प्रायव्हेटली चालवल्या जातात आणि एकशे तीस बसेस ज्या आहेत त्या महानगरपालिकेच्या अंतर्गत येतात. तर नेमकं काय आकडा काय आहे तो?
तुम्ही सांगितलंय तसाच आकडा असणार. महानगरपालिकेच्या बसेस हे बूम तत्वावर चालवले जातात. म्हणजे तिथे ठेकेदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला त्या बसेस, काही महानगरपालिकेच्या बसेस आहेत. आता काही नव्याने इलेक्ट्रिक बसेस आपल्याला शासनाने, केंद्र शासनाकडनं मिळालेल्या आहेत.
हो.
त्यातल्या सुद्धा चाळीस बसेस पैकी आता आपण जवळपास वीस ते तीस बसेस आपण आता रस्त्यावरती काढलेल्या आहेत. चार्जिंग स्टेशन्सच्या कमतरतेमुळे अजूनही त्या चाळीस बसेस आपण चालवायला सुरुवात केलेली नाहीये. थोड्याच वेळामध्ये काही येणाऱ्या कालावधीमध्ये चार्जिंग स्टेशन्स पूर्ण होतील आणि त्या बसेस सुद्धा येतील.
बर.
तर ह्या सगळ्या बसेसमध्ये ज्या काही बसेस परिवहनच्या, महानगरपालिका ही परिवहन सेवा चालवते, त्या सगळ्या बसेसमध्ये महिलांना ही सूट मिळणार आहे. त्यामुळे जितक्या बसेस महानगरपालिका चालवते त्या सगळ्यांमध्ये ही सूट महानगरपालिकेने दिली पाहिजे.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ज्या बसेस आहेत त्यामध्ये ही सूट नाहीये.
कॉन्ट्रॅक्ट बेसिस असं नाही, हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तोच कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ना महानगरपालिकेने. म्हणजे महानगरपालिका परिवहनच्या स्वतः बसेस नाही चालवत, ते कॉन्ट्रॅक्ट चालवतात.
बर. स्वतःहून, हा हा हा. हो हो. अच्छा, ओके.
आणि ह्याच्यामध्ये ही सूट जी दिलेली आहे, मी तुम्हाला सांगू इच्छिते यामागे की परिवहन म्हणजे महानगरपालिकेने सूट द्यायची.
हम्म. हम्म.
मी जेव्हा निवडून आली त्यावेळेला ही चर्चा जेव्हा झाली त्यावेळेला मला हे सांगण्यात आलं की आम्ही हा प्रस्ताव शासनाकडे दिलेला आहे की शासन जेव्हा आम्हाला अनुदान देईल तेव्हा आम्ही सूट महिलांना देऊ.
बर.
पण त्यानंतर मी सुद्धा परिवहन मंत्र्यांकडे, महिला बालकल्याण मंत्री, नगर विकास मंत्री यांच्याकडे मी सुद्धा पाठपुरावा केला आणि माझ्या असं लक्षात आलं की काही कालावधी आणखीन जाऊ शकतो शासनाकडनं मान्यता येण्यासाठी.
बर.
त्यामुळे मग मी आयुक्त सरांना वीस पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक पत्र दिलं आणि त्यांना मी म्हटलं की गेले अनेक वर्ष आपला हा प्रस्ताव प्रलंबित आहे शासनाकडे, आपण आणखीन किती वाट बघणार की शासन देईल आम्हाला अनुदान तेव्हा आम्ही सूट देणार. त्यापेक्षा महानगरपालिकेचं एवढं मोठं बजेट आहे, महानगरपालिकेचा स्वतःचा महिला बाल विकास विभाग आहे, महिला बाल कल्याण विभाग आहे आणि त्या विभागाअंतर्गत काही ठराविक निधी हा महिलांसाठी राखीव ठेवलेला असतो, तर त्या निधीमधून vasai virar मधल्या महिलांना ही सूट आपण देण्यात यावी आणि तशी ती मागणी पूर्ण केलेली आहे महानगरपालिकेने.
बरोबर.
त्याच्यामुळे आता ही जी सूट महानगरपालिका देतेय ते महानगरपालिकेच्या बजेटमधनं जे पैसे महिलांसाठी, हा महिलांसाठी जे स्वबळावरती ही योजना राबवलेली आहे त्यांनी आणि त्यासाठी वर्षाला जवळपास पाच कोटीचा खर्च महानगरपालिकेला येणार आहे.
स्वबळावरती ज्याला आपण म्हणतो, हा स्वबळावरती, हा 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 बरोबर बरोबर बर.
महिन्याचे एक्केचाळीस लाखाच्या आसपास खर्च येणार आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला ती जी तूट असणार आहे किंवा त्याचं जे त्याचं जे भाडं आहे ते महानगरपालिका देणार, ती महानगरपालिका भरपाई देणार आहे.
ती भरपाई आहे. हम्म. बरोबर.
तर हे जे पैसे, जे हक्काचे पैसे महिलांचे आहे, लोक कराने भरतात, ते महिलांसाठी राखीव ठेवले जातात, तो महिलांचा अधिकार आहे, तो महिलांना मिळाला पाहिजे अशी मागणी आम्ही केली होती आणि ती मागणी पूर्ण केलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
तर त्याच्यामुळे विरोधक जे सांगतात की आम्ही पूर्वी मागणी केली होती शासनाकडे, हा
मला तो तो तोच प्रश्न आहे. याचा विरोधक म्हणजे अगदी नाव घेऊनही बोलता येईल.
हा हो बोला ना.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील तुमचे ते विरोधक होते आणि त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये कॅम्पेन करून, प्रचार करून, तुमच्या मुद्द्यांचा तुम्ही प्रचार केला मोठ्या प्रमाणात आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय.
हम्म.
तर हितेंद्र ठाकूरांचं असं म्हणणं आहे की त्यांनी ही ही योजना असेल किंवा ह्या गोष्टीचं श्रेय जे आहे ते ते क्लेम करतायत.
मला दोन मिनिटं लागतील, म्हणजे मी थोडक्यात नाही बोलू शकत यावरती, मला सविस्तर बोलावं लागेल.
नाही नाही, ठीक आहे ना. हो हा.
की बघा, ते पस्तीस वर्ष आमदार होते, ठीक आहे.
बरोबर.
महानगरपालिका होऊन पंधरा वर्ष झाली, नगरसेवक त्यांचे, महापौर त्यांचा, परिवहन समिती त्यांची, मग पंधरा वर्षात त्यांनी हा का केलं नाही जे आम्ही सहा महिन्यात करून दाखवलं? दुसरी गोष्ट आहे की त्यांनी जे पत्र दिलं होतं, मी म्हटल्याप्रमाणे त्यांनी महाराष्ट्र शासनाला पत्र दिलं होतं की महाराष्ट्र शासनाने अनुदान द्यावं, महाराष्ट्र शासनाने या योजनेसाठी प्रतिपूर्ती द्यावी, मदत करावी, तर आम्ही करणार का?
हम्म. मदत करावी.
कशासाठी? महानगरपालिकेकडे पैसे नाही आहेत का? जर महानगरपालिका मॅरेथॉनसाठी वर्षाला दोन तीन करोड रुपये खर्च करू शकते, महानगरपालिका दुसऱ्या कोणत्या तरी संस्थेचे कला क्रीडा महोत्सव घेण्यासाठी एक दीड करोड रुपये त्या संस्थेला देऊ शकते, तर महानगरपालिका आपल्याच नागरिक असलेल्या महिलांना महानगरपालिकेचे पैसे त्या महिलांवरती खर्च का करू शकत नाही? हा पहिला प्रश्न आहे. आणि तोच खर्च आम्ही करायला लावला. आम्ही हे म्हटलं की शासन जेव्हा देईल तेव्हा देईल अनुदान, पण आता महानगरपालिकेकडे पैसे आहेत महिलांसाठी राखीव, तर महानगरपालिकेने ते खर्च करावे आणि त्याप्रमाणे आम्ही ती मागणी
हम्म.
केली आणि त्या सकारात्मक प्रतिसाद देऊन आयुक्त साहेबांनी ही मागणी मान्य केली. त्याच्यामुळे ह्यामध्ये श्रेय घेण्याचा प्रश्नच उरत नाही. उलट हा प्रश्न हा निर्माण होतो की पस्तीस वर्ष एक एक व्यक्ती लोकप्रतिनिधी आहे, मग त्यांना काम कसं करायचं किंवा कसं करून घ्यायचं हे खरं माहिती पाहिजे. पण आम्ही जे म्हटलं, मी नेहमी म्हणतो की आम्हाला टीकेचं राजकारण करायचं नाहीये, आम्हाला भूतकाळातली भूतं काढायची नाहीये. त्यांना जे करायला पाहिजे होतं ते त्यांनी केलं नाही, ते का केलं नाही हा त्यांचा प्रश्न आहे. पण आम्ही जे करू शकतो ते आम्ही शंभर टक्के त्याचा प्रयत्न करतोय.
बर
आणि आम्हाला लोकांची कामं कशी करायची हे आमच्या वरिष्ठांकडनं आम्ही शिकून आम्ही त्याची अंमलबजावणी करतोय. आज आमच्या राज्याचे आपल्या मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असतील, अजितदादा पवारजी आहेत, हे महिलांच्या सक्षमीकरणासाठी वेगवेगळे धोरण लाबवत आहेत, वेगवेगळ्या योजना आणतायत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही ही मागणी केली आणि ती त्या मागणीला चांगला सकारात्मक प्रतिसाद मिळतोय.
बरोबर. महिलांचा काय त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आल्यात का, म्हणजे भेटल्यात का महिला तुमच्याशी बोलून भेटून बोलून?
मला जेव्हा हा निर्णय जाहीर झाला, ज्या दिवशी मला आयुक्त साहेबांनी पत्र दिलं आणि ते पत्र आम्ही सोशल मीडियावरती टाकलं, खूप महिलांचे मला मेसेजेस आले.
हा
आमच्या कार्यकर्त्यांना मेसेज, ज्यांच्याकडे माझा डायरेक्ट नंबर नव्हता, आमच्या कार्यकर्त्यांना मेसेजेस आले, सोशल मीडियावरती मेसेजेस आले की महिला खूप खुश आहेत. ज्या महिला पावसामध्ये भिजून, ज्या सकाळी पहाटे उठून फुलं विकायला बसने जातात किंवा ज्या शिक्ष आपल्या वसईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शिक्षिका आहेत, ज्या सकाळी सकाळी पहाटे उठून बसने प्रवास करतात, ट्रेन पकडतात, मग मुंबईला जातात शाळांमध्ये शिकवायला, तर अशा शिक्षिकांचे मेसेज आले, फुलं विकणाऱ्या महिलांचे मेसेज आले, कंपनीमध्ये जाणाऱ्या महिलांचे मेसेज आले की जर तीस रुपयाचं तिकीट त्यांना पंधरा रुपयात वाचत असेल तर दिवसाचे त्यांचे तीस रुपये वाचतात आणि हे तीस रुपये त्यांचे महत्वाचे आहेत खूप, त्यांच्यासाठी जे वाचतायत त्यांचे पैसे.
बरोबर
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की महिलांसाठी कोणीतरी विचार करतंय, हा जो ह्या गोष्टीचं त्यांना जे सॅटिस्फॅक्शन मिळालं ते समाधान काही वेगळंच आहे. खूप चांगल्या प्रतिक्रिया महिलांच्या आल्या आणि जर सर्वसामान्य महिलांसाठी, कष्ट करणाऱ्या महिलांसाठी ते दहा रुपये पंधरा रुपये सुद्धा खूप महत्वाचे असतात दिवसाचे वाचणारे. कोणतरी तांदळाच्या डब्यामध्ये पैसे वाचवून ठेवत असतं, डब्याच्या खाली पैसे वाचवून ठेवत असतं अडीअडचणीसाठी. तर हे वाचणारे पैसे त्या कष्टाळू महिलांसाठी, मेहनत करणाऱ्या महिलांसाठी खूप महत्वाचे असतात.
बरोबर.
आणि ते मलाही समाधान आहे की मी हे त्यांचे पैसे वाचवण्यासाठी माझी माझा कुठेतरी हातभार लागलेला आहे, त्याच्यामुळे मलाही या गोष्टीचं खूप समाधान आहे.
बर. देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांनी शंभर दिवसांचा एक त्यांचा कार्यक्रम आखला होता, त्या कार्यक्रमाअंतर्गत हा टास्क तुम्हाला दिला गेला होता का?
लोकाभिमुख शासन चालवणं हा त्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाचा एक मोठा उद्देश होता आणि मला खरंच खूप अभिमान आहे की आम्हाला असे मुख्यमंत्री मिळाले आणि त्यांच्या हाताखाली त्यांच्या सोबत काम करण्याचं भाग्य आम्हाला मिळतंय. आणि या शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये जे कार्यक्रम त्यांनी दिले होते, तुम्ही बघाल की महानगरपालिका असू दे, पोलीस स्टेशन्स असू दे किंवा छोट्यातल्या छोटं सरकारी ऑफिसेस असू दे, तिथे साफसफाई करण्यापासून दाखले देण्यापर्यंत आणि सगळे छोटे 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 कार्यक्रम की जे सर्वसाधारण रोजच्या दिनचर्येमध्ये आपल्या लक्षातही येत नाहीत, पण असे कार्यक्रम दिले गेले होते. आणि ते मला असं वाटतं सगळ्याच सरकारी अधिकाऱ्यांनी, शासकीय कर्मचाऱ्यांनी ते म्हणजे ते अंमलबजावणी त्याचं करण्याचा त्यांनी शंभर टक्के प्रयत्न केलेत. आणि त्या दृष्टीने ना एक लोकाभिमुख शासनाची स्थापना होणं, सरकार स्थापन होणं, लोक सरकारी अधिकारी हे लोकांना उत्तरदायी आहे,
प्रयत्न केला. बरोबर.
ही जी भावना अधिकाऱ्यांमध्ये यामध्ये खूप मदत झालेली आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
आणखीन किती असे निर्णय आहेत, कोणती अशी कामं आहेत जी तुम्ही तुम्हाला करायची आहेत किंवा तुम्ही आता करत आहात, त्यावरती काम चालू आहे? अशी एक दोन सगळीच तुम्ही सांगू शकणार नाहीत, माहिती आहे वेळेचं पण बंधन आहे, परंतु कोणती अशी कामं आहेत की जी प्रामुख्याने आता करायची आहेत पुढच्या काही दिवसांमध्ये?
प्रामुख्याने माझ्या समोर एक खूप मोठं चॅलेंज आहे, ते म्हणजे की vasai ही बशी बशीचा आकार असलेली vasai आहे.
बरोबर.
म्हणजे चारी दोन तिन्ही बाजूनी डोंगर, एका बाजूनी समुद्र आणि मधला खोलगट भाग.
समुद्र.
त्यामुळे वसईमध्ये पाणी साचण्याचं, वॉटर लॉगिंगचं प्रमाण हे खूप मोठं आहे. आणि यासाठी जेव्हा एकदा वसईमध्ये खूप दोन वर्ष सतत पूर येत होता, त्यानंतर निरीचा I I T मुंबईने अहवाल दिला, निरीने अहवाल दिला आणि त्यानुसार काही सोल्युशन्स महानगरपालिकेला त्यांनी सुचवली की हेही कामं केली तर वसईमध्ये पाणी साचण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. पण त्यासाठी सुद्धा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेले आहेत महानगरपालिकेने, ते सुद्धा प्रलंबित आहेत. तर माझं प्राधान्य हे असणार आहे पुढच्या वर्षभरामध्ये की हे प्रस्ताव शासनाकडनं मंजूर करून घेणं, तो निधी आणणं आणि ही कामं येत्या एक दोन वर्षामध्ये पूर्ण होणं. कारण की ती जर कामं झाली, मोठे मोठे होल्डिंग पॉइंट्स झाले, आपले नाले नाले खोदाई झाली, खाडीचा परिसर मोकळा झाला, तर ही हे जे पाणी भरण्याचं प्रमाण आहे वसईमध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. तर हे मोठं माझ्या समोरचं चॅलेंज आहे, मी जे समजते स्वतःसाठी, तर हे काम करून घेणं. दुसरी गोष्ट अशी आहे की इन्फ्रास्ट्रक्चर वसईमधलं डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे. vasai पूर्व पट्टीमध्ये, पश्चिम पट्टीमध्ये कुठेही सलग गटार लाईन नाहीये, तर हे सिवरेज लाईन डेव्हलप करणं, एस टी पीज डेव्हलप करणं आणि वसईमधल्या तलावांचं, बावखळांचं संवर्धन करणं, हॉस्पिटल महानगरपालिकेचं मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होणं, ह्या ज्या बेसिक सुविधा आहेत आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, ह्या सुरू करणं महानगरपालिकेमार्फत हे प्राधान्यक्रमावरती आहे.
बर.
आणि आता अंडरग्राऊंड केबलसाठी म्हणजे कोस्टल रोड, कोस्टल एरिया जो आमचा आहे vasaiचा पूर्ण, त्या कोस्टल एरियासाठी अंडरग्राऊंड विजेच्या केबल्स जाणं हा प्रस्ताव चार वर्षापासून प्रलंबित होता.
हम्म. हम्म. बर.
तो आमच्या प्रयत्नाने आणि महायुतीचं सरकार आलं, आम्ही सुद्धा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याने आता गेल्याच महिन्यामध्ये ते मंजूर होऊन दोनशे अकरा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. पण आता त्याची पुढची प्रोसेस लवकर लवकर करून त्याच्या पाठी पाठपुरावा करून ती अंडरग्राऊंड केबल येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये सगळीकडे अंडरग्राऊंड केबल कशी होईल विजेचा पुरवठा आणि त्यानु त्यामुळे होणारे अपघात हे कमी कसे होतील, तर ह्या दृष्टीने काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि हे काही गोष्टी आहेत, आणखीन सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत, पण ह्या गोष्टी प्राधान्यक्रमावरती आहेत आणि त्यासाठी काम सुरू आहे माझं.
बऱ्याच गोष्टी आहेत, बरोबर. बरोबर. धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्याशी बोललात आणि खुलासा केलात की नेमकं महानगरपालिकेच्या माध्यमातून जे महिलांना पन्नास टक्के बस सवलत देण्यात आली आहे त्यामागे नेमकं कोण आहे, कोणी हे काम केलेलं आहे. केवळ राज्य सरकारच्या निधीवरती किंवा त्यांच्या अनुदानावरती, त्यांच्या मदतीवरती अवलंबून न राहता महानगरपालिका स्व स्वबळावरती स्वावलंब स्वावलंबीपणे कसे निर्णय घेऊ शकते आणि आपल्या जनतेला कसा न्याय देऊ शकते, त्यांच्यासोबत कसा न्याय करू शकते, हे तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न इथे केलात आणि प्रत्यक्षात ते उतरलं उतरवलं. त्यासाठी मुंबई आउटलुक कडून तुमचं अभिनंदन आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन आपण इथेच थांबतोय. आपण पाहत रहा Mumbai Outlook. Thank you madam.
धन्यवाद. Thank you. धन्यवाद.